आज सूर्याची किरण पडतात लंबरूप. विषुववृत्तावर आज सूर्याची किरण पडतात लंबरूप. तुम्ही सर्व मुईरवूडमध्ये भेटलात, मला आनंद झाला खूप. तुम्ही सर्व मुईरवूडमध्ये भेटला, मला आनंद झाला खूप. रोज संध्याकाळी भेटत होतो क्लब हाऊसच्या मैदानावर. रोज संध्याकाळी भेटत होतो क्लब हाऊसच्या मैदानावर. गप्पा रंगत होत्या, मजा यायची कट्ट्यावर. गप्पा रंगत होत्या, मजा यायची कट्ट्यावर. शेवटी रात्री रोज फोटो काढून व्हायचा समारोप. शेवटी रात्री फोटो काढून व्हायचा समारोप. मी उद्या चाललो इंडियाला, घेतो तुमचा निरोप. मी उद्या चाललो इंडियाला, घेतो तुमचा निरोप.
अजून आहे, अजून आहे. हा, या या.
तुमचं पुढील आयुष्य सुखी, आनंदी आणि निरामय होवो ही मनी आशा. तुमचं पुढलं आयुष्य सुखी, आनंदी, निरामय हो हीच मनी आशा. तुम्हालाही परतीच्या प्रवासाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हालाही परतीच्या प्रवासाच्या खूप खूप शुभेच्छा.